अहो काय सांगते मी, मी बोलणार नाही तुमच्या संग. जा ना, माझी मैत्रीण येणार आहे आणि तिला सांगू नका मी काम बिम करते म्हणून बाहेर. आणि हा, ते तुमचे पोर आहेत ना, त्यांना सांगा. काय काय सांगा? काय बघतोय रे? ती माझी मैत्रीण येणार आहे, तिने खायला केळी बिळी काय घेऊन आली ना तर लगेच वडू नको आणि लगेच मला मला करू नको काय. आणि ते कपाटातले कपडे पटकन जा, असे हाय असेच धरण कोंबून दे आणि कपाट लॉक करा, नाहीतर ती मागल कायम जाईन कपाट खोलायला येईन सगळे कपडे खाली. आणि ती सई, तिला पण सांग, ती मैत्रीण द्यायला लागली ना 5-50 रुपये तर आधी नाही नाही म्हणायचं. आणि ती म्हणली ना घे ना घे ना, मग घ्यायचे घ्यायचे पैसे पाहुण्यांकडून, तेवढेच आपल्याला हातात खर्चायला. आता माझं तोंड काय बघत बसलेत? त्या वाण्याच्या दुकानातून जाऊन जा, पावशेर साखर आण आणि ना 5 रुपयाची लिंब आण, तिला लिंबू सरबत बनवायचं आहे. ए अरे जा ना हो.
लय जोरात बाथरूम आले, लय जोरात.
आ?
हा.
ते राहू दे बाथरूमचं. ए ते राहू दे बाथरूमचं. तुला इतक्या वेळ कळालं नाही का बाथरूमला जायचं? जा लवकर घेऊन ये.
खरंच लय दुखतंय ग रात्री जर.
अरे मग रात्री कमी अंडी खायची. मी म्हणते रात्री हवा जरा कमी येत होती पण वास लय येत होता. ए जा ना बाबा,
आलो लगेच, आलो लगेच, लगेच आलो.
पुढं बघ.
आई लागलं टाकलेला.
कधी पण काही काम सांगितलं ना ह्याला शिला तरी लागते नाही तर सुला तरी लागते. काय माझं तर डोकंच बधीर झाले. ह्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात ना की पोरं पार चिडी झालेत. खायचं तर अजिबात लिमिटच नाही ठेवलं. रात्री कमी अंडे खा, कमी अंडे खा. हा एक तर गरम होतोय फॅन रात्रीचा बारीक, हा सगळ्यांचे फॅन चालू असतात, वास आणि नको नको झाले तोंडावरती घेऊन घेऊन बेजार. बाप खातोय चकना आणि ह्यो करतोय बुकना. परत दुकानात पाठवले की म्हणतोय रुकना. आता हाता जाईन लिंबू आणायला, तिला आल्या आल्या तर लिंबू सरबत करन. पण आता ती किती मुलं घेऊन येते तिची काय माहिती. जेवायला तर बनवायला लागल. काय बनवू बरं जेवायला? मला बघायला लागन रात्रीचं काय काय शिल्लक आहे घरामध्ये, तेच गरम करते आणि तेच तिला खायला घालते. काय करणार काय करणार? आमचं बेवडं नुसतंच दारू पिते, पैसे तर द्यायचं नावच घेत नाही आणि नुसतंच म्हणते माझं जानून माझं सोनू, माझं जानून माझं सोनू. काय चुलीत घालायचं मी सोनून जानू. जीव वैतागलाय नुसतं.
लसूण नाही, कांदा नाही, मिरची नाही घरात. भंगार इकलंय पुस्तक पोरांचे, तवा 20 रुपये आले. जाऊ दे, नको रडू, तुझे डोळे पुसायला कोण नाही, मीच पुसते. मैत्रिणीला दिसलं नाही पाहिजे मी रडले म्हणून.
लय गरम होतंय राव हात पण. दे पैसे.
किती वेळ अरे, तास झालंय तू बाथरूम मध्ये बसला होता. बाथरूमच केली का संडास पण धुवून काढलं?
नाही नाही, गरम होते एवढं होते.
मग तुला पैसे दिले ते तू बघ बाथरूम मध्ये ठेवले का काय.
नक्की ना?
नक्की ना म्हणजे?
हाय हाय हाय.
हा आहे का?
हाय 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 हाय.
जा लवकर लिंब घेऊन ये.
येऊ का?
नाकातला शिंबूड पुसलाय, हात बीत धुतला का बाथरूम मधून आलाय? हा, आणि हुदड्या मारू नको पोरांसंग, पटकन ये, टवाळक्या करू नको.
कसलाय कोण कोण कोण
दिलंय तुला कवा आता चाललाय तू एवढ्या उशिरा. हो तुला नाही कोण बघणार, तू दिसायला पण लय देख नाही, त्याच्यामुळे तुला बघतील सगळे.
कोण बघणार आहे मला?
जातो पुढचं रान आणायला द्या तुम्हाला.
आलोच.
डोक्याला ताप आहे, खायला कारण धरणीला बार झाले ती कार्तिक.
हाय राव, ऊन लागते. लिंब काय लिंब काय द्यायच्या म्हणा एवढ्या उन्हाचा. हय टिंग्या, हय टिंग्या, इकडे. आणि ठीक आहे का? मुळे झाला काय तुला?
बोल की.
चल लिंब आणायला जाऊ. चल लिंब आणायला.
होय, किती रुपये आहेत रे?
10 रुपये आहे बघ.
चल.
चल.
काय करू आपण, ते वाटीवर साखर देतो मी तुला आणि लिंबू त्या शरद नानाच्या ऊसाच्या तिकडून तोडून आणतो झाडे.
होय चल
हा.
भारती, भारती.
कोण
चल, पोरं दोन चार घेऊन जाऊ.
आहे ते मित्र दोघं घेऊन जा.
ए माझ्या चल येतो का? अरे लिंब आणायला चल.
कुठं?
चल कुठे तरी जाऊ, लिंबू बिंबू तोडू.
किती रुपयाला?
10 रुपये.
ए.
अरे अरे आई आई, अरे मोडलं हिने मला, मोडलं राव याने.
बरं चला चल लवकर.
चला चला.
10 रुपये खायला ना आपल्याला. हो.
कोण? पूजा. हाय हाय, कशी आहेस?
हा बरे, तुम्ही कसे आहेत?
मी छान आहे.
ओ.
लय दिवसांनी भेट झाली ना. ये ये ये, बस आपण गप्पा मारूया लवकर.
ला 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 ला. उई, जास्त गाडी बघ. लागा बस केला का गाडी मस्त आहे लागा लिंबू आणून त्याच्यावर. ढकल चल. ये तिथे झोपल्या कालवा करा गपचूप गाडी पळवून
उठून बिटून यायला हाणून धरून. ए नीट. ए ए ए ए ए थांब.
पलटी कर गाडी, गाडी पलटी.
ए, थांब, ए, आई. अरे इकडं कुठं? अरे लिंबू आणा, इकडे जायचं, इकडे कुठं?
मैं तो रस्ते से जा रहा था, मुझको पलटी लगी तो क्या करू.
आई. ए, ए. नको नको, बोललं पलटी करा आपल्याला. चल, माया बिया दिसते तिथं, चल. अय माया, काय करतोय गाडीच्या कापचीत बसून? काय का? आईला इज्जत काढायला लागली राव माझी. काय करू?
जाऊ द्या, टाकला ते, त्याला काय करायचं आता आपण? हे लिंब आणायला जायचं आपल्याला, चला.
चला चालले बाळा.
माझ्या रानात तोडून आणायचं, पळायला फक्त रेडी राहायचं.
काय टकला.
ए अरे बुटाला कशाला घेतल्या?
अगं किती वर्षांनी भेटतोय आपण.
हा ना.
हा, कॉलेज संपल्यावरती आपली भेटच नाही.
हा.
बरं जाऊ दे, तुझं काही चाललंय?
हा, माझं बरं चाललंय, तुझं काय चाललंय?
जीजू कसे आहेत?
बरं आहेत की बाई, काय बघते जीजूच.
आणि काय बघायला सांगते? <laughs> बर बर. हा, किती मुलं आहेत आता तुला? मग काय म्हणती?
काय नाही, मग तुझं काय चाललंय?
माझं छान आहे.
काय जीजू काय करतात?
जीजू तर लयच बाई, जीजूंचं काय विचारते, खूप लाड करतात.
हा.
अख्खा घरातला भाजीपाला, किराणा, धुणं भांड्याला बाई आहे, फरशी पुसायला बाई आहे, सगळं सगळं मला किराण्यासहित सगळं वेळेवरती घरात असतं.
हा.
आणि ड्रिंक वगैरे तर अजिबात करत नाहीत ते.
हा का?
नशीब माझं केवढं मोठं चांगलं की मला असा नवरा मिळाला. आणि काय नाही, सगळं व्यवस्थित आहे.
हम्म?
आत्ताच अगं तुला माहित नाही का, माझ्या मिस्टरांनी 3 तोळे केलेत मला. आणि सोनं किती महाग आहे माहिती का तुला?
हा.
कसं आहे सोनं सांग बरं.
कसं आहे बाई, मी केलंच नाही, मला माहितीच नाही. तू केलं का?
हा, ते दिसतंय तुझ्या गळ्यावरून तुला सोनं आहे ते.
तुझ्या बिघडीत काळीच मणी आहेत की, कसं काय सोनं नाही घातलं?
नाही अगो बाई, 73,000 सोनं झालंय. 2,40,000चं सोनं केलंय.
तू एवढं सोनं केलं, तुझ्या नवऱ्याला पगार किती आहे?
माझ्या नवऱ्याला पगार काय 1,20,000-30,000 रुपये पडतो फक्त.
हा.
का काय म्हणत होती ग
काय नाही, मध्ये बघत होते, मधली रूम छान आहे का तुमची, त्याच्यामुळं.
ते? हा ते का? अगं बाई, आत्ताच त्यांनी 4 कांद्याची पोती आणून टाकल्यात, कारण कसं वर्षभर टेन्शन नसतं ना.
खिडक्यात दिसतात.
कांदा आता मला टेन्शन नाही. त्यांनी 4 पोती ती आणलेत, परत ना 10 जी पोती आहे ती गव्हाची आणि 5 जी पोती आहे ती ज्वारीची, कारण वर्षभर मला टेन्शन.
हा का? तुम्ही एवढं आणतो?
हा, तुम्ही केवढा आणतो?
आम्ही नाही बाई एवढं आणत, आम्ही थोडं थोडस लागन तसंच आणतो आम्ही.
हो का? हा का?
हा.
तुझ्या मिस्टरांना काय काम आहे? बाई मला तर दारू पिणाऱ्यांचा एवढा राग येतो ना, मी तर माझ्या पायापाशी पण उभा करत नाही.
हा का? लय पितात बाई, काय सांगा.
नाही बरं जाऊ दे. तू आता बघितलं का बाहेर, बघितलं का तू येताना? अगं माझ्या फ्लॅटचं काम चाललंय.
नाही काय. हा का?
हा, 1 कोटीचं प्रोडक्ट दिले. दाखव, चल चल लवकर.
हा.
आईला गिरायकच नाही. मावा घ्या मावा, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
मावा घ्या मावा, 10 रुपये, 10 रुपये. गिरायक यायला लागलंय. अयो बापरे.
ए यार, कितीला आहे मावा?
10ला एक मावा.
अरे मावा नाही, मावा कुल्फी पाहिजे. मावा नको बा, आपल्या आपण मावा नाही.
चालतंय. त्याला कुठला फ्लेवर पाहिजे?
फ्लेवर आहे होय जरा.
मावा, मँगो, पिस्ता. सांग बरं, रोहित शर्माचा फ्लेवर आहे का? नाही ना. नाही, चले रोहित शर्मा नाही.
बॉल फ्लेवर आहे का?
बुमरा, बुमरा नाही. चले त्याकडे बुमरा.
किती पाहिजे? किती पाहिजे?
दे दे, सगळ्यांना दे. ए, हात न घालू मग. चल इधर आहे तुला एक. मोठ्या मोठ्या जणांनीच घ्यायचं. धर आणि एक दे मला. हा, बस बस बस, हा, बस ठेव. हा, दे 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 दे, दे, दे. नको ए, ठेव. हा.
मस्त आहे की
पैसे?
नंतर घे.
तुला पैसे.
नंतर घे.
दिले.
अरे मागाशी दिले बाबा पैसे.
ओम, तुझ्या मम्मीकडे यायला लागते आता.
ए, पैसे दिले बाबा तुला,
ओम, तुझ्या मम्मीकडे जातो आता.
दिलेत.
पैसे दे, मम्मीकडे देईन तुझे.
ए जा, पैसे दिलेत आम्ही. ए चले.
मम्मीकडे जातो.
तू तू बघून घे, पैसे दिलेत आम्ही.
हा, पैसे दिले आम्ही जातो.
कुठलं बघ.
चल ना, तुला दाखवते. हे बघ, हे असं बांधकाम दिलंय आपण करायला. पूर्ण कसं 1 BHK, 2 BHK असं 5 मजलीचं काम दिलेलं आहे.
हा का, छान.
1 कोटीचं प्रोजेक्ट आहे बघ हे.
हे कामगार लोक आहेत का?
हा, ते दिलेलं आहे ना तुला, नाही का म्हटलं बिहारी लोक असतात बघ.
हा.
ते कामगार लोक असतात ना, मग आजूबाजूला, मग त्यांच्या समोर काय बोलू नको, नाही तर घरात येते आणि पैशाचा तर विषयच काढू नको. काका, कुठपर्यंत काम आले? अर्ध राहिले का? घ्या लवकर लवकर आवरून. हो, चल.
पाणी खूप आहे ग तुमच्या इकडे.
अगं हा, आताच लाख रुपये घातलेत बोरला.
हा का?
हा.
जागा कितीला घेतली?
जागा काय नाही, एक 70-80 लाखाला जागा घेतली.
हा का? चल, लय ऊन लागते, काय तर थंड गिंड कर, चल.
बर बर, चल. अगं हा, आत्ताच ओमला पाठवले लिंब आणायला.
हा का? चल मग थंड पाच बाई, लय ऊन लागायला.
किराणा वगैरे भरतो ग, पण कसं आहे आता आहे ना, जास्त आहे ना लिंब वगैरे आणत नाही आम्ही. काय होतं, सडतात वगैरे ना, उष्णता आहे ना जास्त.
लय महाग पण झाले अगं लिंब.
नाही, महागाचं काही नाही आम्हाला, तसं काय वाटत नाही. मी तसं पण किलोनीच आणते.
हा का?
मला असं 5 रुपयाचे 2, 10 रुपयाचे 2, 20 रुपयाचे 4 असे लिंब अजिबात आवडत नाही.
हा का?
हा.
तुम्ही मोठे माणसं आहेत ना.
आता काय सांगायचंय, चल तू, चल चल चल.
अरे ओम, लय भारी कुल्फी होती राव.
लय भारी होती रे.
तू खाल्ली का कुल्फी? लय भारी होती. तीन कुल्फ्या घेतल्या, तू पण नाही खाल्ली, बस गप.
अरे पण ओम, तुझ्या घरी कळल्यावर रे.
त्याने खाल्लेली सगळ्यांनी.
कोणी खाल्ली कुल्फी?
मोठे मोठ्याने खाल्लेली आहे ना तुला म्हण.
आपण आहेत की सगळे सांगायला सोबतीला.
पण आपण खाल्लीच नाही ना.
खाल्ली बाबा. येडा आहे.
टकलं कसलं ह्याचं? कसलं राव, चमकी चमकी, लय भारी वाटायला टकलं. अरे थांबा थांबा, काय ह्याच्या आईने
तर आपल्या लिंब आणायला सांगितले.
लक्षातच नाही.
वैक्री हो, आता तुझी मम्मी ओरडते आता.
आता खवळती तुझी आई.
आता का
ए, रात गई बात गई, द्या पडून, चल झोप.
पडा रे बाबा.
आई,
ए गार लागते.
उठा.
टाइम किती झालाय ओम?
किती वाजले? किती वाजता निघलेलो आपण?
का माहित नाही मला बी.
आपण 11:30ला निघलेलो, 12:30 वाजून गेलेत. मम्मी लगेच आणायला सांगितले तुझ्या.
आता लय ओरडते.
आता मम्मी तुझी ओरडते.
बरं चला पाटकेस लिंब घेऊन जाऊ.
पान असं झाड असं जसं तसं तोडून घ्यायचं. सगळी तुटून पडायची बरं का ह्याच्यावर. तोडा, तोडा. तोडा लवकर. तोडा, तोडा लवकर. उशीर झाला पहिले. पोटा नाही. तोडलं राव, मला राव लागलं की. ही बाप असलेली लिंबू तोडली. इकडे चल. इथं. कसलं लिंबू यार राव, एक एक एक.
ए काय कच्चे लिंबू तोडतास?
ही पोळी. आणि इकडे कुठं? इकडे बघ, तिथे बाई तिकडेच आहे. हे पळ, पळ, पळ. इकडं आत, इकडं आत.